वाळू तस्करांचा महसूल पथकावर जीवघेणा हल्ला, शासकीय वाहन जाळण्याचा प्रयत्न, चौघा वाळू माफियांना अटक, सिल्लोड तहसीलदारांच्या गाडीवरील दगडफेक. सविस्तर माहिती अशी की अवैध वाळू वाहतुकीवर कारवाई करण्यासाठी गेलेल्या तहसीलच्या महसूल पथकावर वाळू तस्करांची जोरदार हल्ला करीत गाडीवर दगडफेक करून शासकीय वाहन जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला. यामध्ये गाडीची समोरील काच फुटली आहे. ही घटना बुधवारी दिनांक 12 रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास उपळी येथे घडली. हल्ला करणाऱ्या चौघांच्या विरोधात ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना अटक करण्यात आली आहे. चौघांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 2 दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहे. या प्रकारामुळे तालुक्यात मोठी खळबळ उडाली आहे. मंडळाधिकारी शंकर जयस्वाल यांनी दिलेल्या फिर्यादीत असे म्हटले आहे की तहसीलदार संजय भोसले यांनी तालुक्यातील अवैध वाळू उपसा वाहतुकीस प्रतिबंध करण्यासाठी विशेष पथकांची स्थापना केलेली आहे. बुधवारी दिनांक 12 रोजी रात्री मंडळाधिकारी शंकर जयस्वाल, तलाठी पोपट तायडे, संतोष इंगळे, अशोक निकाळे, सुमित बमनावत, दीपक जगताप, सूरज लाटकर, सुरक्षारक्षक PK More व वाहन चालक बालाजी गायकवाड यांचा समावेश असलेले पथक शासकीय वाहनाने कारवाई करण्यासाठी पेट्रोलिंग करत असताना दीडगाव उपळी रोडवर विलास सखाराम पांढरे हा राजू फुलाने यांच्या मालकी ट्रॅक्टरमधून अवैध वाळूची वाहतूक करत असताना मिळून आला. त्याचवेळी आणखी एक ट्रॅक्टर येताना दिसले. त्यावरील चालक विजय संजय शेजूळ याने सदरील ट्रॅक्टर हे दादाराव मिठ्ठे दुधे यांच्या मालकीचे असल्याचे सांगितले. संबंधितांना रॉयल्टी संदर्भात विचारपूस केली असता संबंधितांनी गैरकायदेशीर मंडळी जमवून वाद घालण्यास सुरुवात केली. काही वेळा त्या ठिकाणी जमाव जमा झाला. त्यांनी पथकातील तलाठी, मंडळाधिकारी यांच्यावर दगडफेक करण्यास सुरुवात केली. त्याचवेळी जमावातील एकाने शासकीय वाहन बोलेरो क्रमांक MH 20 GK 9068 या गाडीवर डिझेल टाकून जाळण्याचा प्रयत्न केला. जमावाने दगडफेक केली असता पथकातील अधिकाऱ्यांनी आडोसा घेऊन आपला जीव वाचवला. या प्रकरणी ट्रॅक्टर चालक विलास सखाराम पांढरे, ट्रॅक्टर मालक राजू उर्फ बंडू पुंडलिक फुलाने, दुसरा ट्रॅक्टर चालक विजय संजय शेजूळ व ट्रॅक्टर मालक दादाराव मिठ्ठू दुधे, राहणार सर्व उपळी, तालुका सिल्लोड व इतर व्यक्तीविरोधात ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील चौघा आरोपींना अटक करून न्यायालयासमोर उभे केले असता न्यायालयाने वरील चौघांना आरोपींना 2 दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. Bureau report Vijaykumar Agarwal, Sillod, Zee news 24 तास, संभाजीनगर. चला, बातमी आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.